ताज्या बातम्या पाहण्यासाठी धन्यवाद न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.
कोण होणार सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री? या 3 मंत्र्यांची नावे आघाडीवर, पहा स्पेशल रिपोर्ट. नमस्कार मित्रांनो, धन्यवाद न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. सोलापूर जिल्हा हा नेहमीच या ना त्या कारणाने चर्चेत असतो. 2019 ते 2024 या कालावधीत सोलापूर जिल्ह्यातील कोणत्याही आमदाराला मंत्रिपद न मिळाल्याने गेल्या 5 वर्षात विविध जिल्ह्यातील मंत्र्यांना सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्रीपद देण्यात आले. यंदाच्या विधानसभा निवडणुकीत सोलापूर जिल्ह्याचा विचार केल्यास अक्कलकोट, सोलापूर शहर मध्य, सोलापूर शहर दक्षिण, सोलापूर शहर उत्तर, पंढरपूर मंगळवेढा या 5 विधानसभा मतदारसंघात भाजपचे आमदार निवडून आले. तर माढा, करमाळा, माळशिरस, मोहोळ या 4 मतदारसंघात शरद पवार यांच्या राष्ट्रवादीचे आमदार निवडून आले. तर सांगोला येथे शेकाप व बार्शी येथे उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेचे उमेदवार निवडून आले आहेत. यंदा 2024च्या विधानसभा निवडणुकीत भाजप, एकनाथ शिंदे यांची शिवसेना व अजित पवार यांच्या राष्ट्रवादीने म्हणजेच महायुतीने मोठं यश संपादन केलं. मंत्रिमंडळाचा विस्तार देखील झाला. यात पुन्हा एकदा सोलापूर जिल्ह्यातील कोणत्याही आमदाराला मंत्रिपद न मिळाल्याने यंदा देखील बाहेरच्या जिल्ह्यातीलच मंत्र्यांना सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्रीपद मिळणार आहे हे निश्चित झाले आहे. यात सध्या सोलापूरच्या पालकमंत्रीपदासाठी 3 मंत्र्यांची नावे आघाडीवर आहेत. कोण आहेत ते मंत्री पाहूया. यात पहिला क्रमांक लागतो तो मंत्री चंद्रकांत पाटील यांचा. चंद्रकांत पाटील हे भारतीय जनता पार्टीच्या तिकिटावर दुसऱ्यांदा पुणे जिल्ह्यातील कोथरूड विधानसभा मतदारसंघातून निवडून आले आहेत. मंत्रिपदावर काम केल्याचा चांगला अनुभव त्यांना आहे. यापूर्वी महायुतीच्या सरकारमध्ये सोलापूरचे पालकमंत्रीपद चंद्रकांत पाटील यांना मिळाले होते. त्यामुळे यंदा देखील पालकमंत्रीपदासाठी भाजपकडून त्यांचे नाव चर्चेत आहे. दुसरे नाव आहे मंत्री जयकुमार गोरे यांचे. सातारा जिल्ह्यात यंदा मंत्रिमंडळ विस्तारात 4 मंत्रिपदे मिळाले आहेत. त्यातील एक मंत्री आहेत भाजपचे जयकुमार गोरे. माण विधानसभा मतदारसंघातून सलग 4 वेळा निवडून आल्याने त्यांना भाजपने ग्रामविकास मंत्रिपद दिले आहे. सोलापूर जिल्ह्याचा विचार केल्यास माढा लोकसभा मतदारसंघात असलेल्या सातारा जिल्ह्यातील माण खटावचे आमदार म्हणून जयकुमार गोरे यांचा थेट संपर्क या लोकसभा मतदारसंघात येत आहे. कारण यंदाच्या लोकसभा निवडणुकीत अकलूजच्या मोहिते पाटील यांनी भाजपविरोधात थेट दंड थोपटले, तर फलटणच्या रामराजे नाईक निंबाळकर यांनी घेतलेल्या भूमिकेमुळे भाजपला माढा लोकसभा गमवावी लागली. तर मोहिते पाटील यांच्यामुळेच सोलापूर लोकसभेची जागा देखील भाजपला गमवावी लागली. त्यामुळे 2 जागा भाजपला गमवाव्या लागल्या. त्यामुळे माढा लोकसभा मतदारसंघाचा विचार केल्यास शरद पवार यांच्या राष्ट्रवादीचे खासदार धैर्यशील मोहिते पाटील तसेच अकलूजच्या मोहिते पाटील व रामराजे निंबाळकर यांना आगामी काळात राजकीयदृष्ट्या शह देण्यासाठी मंत्री जयकुमार गोरे यांना सोलापूरचे पालकमंत्रीपद दिले जाऊ शकते, अशी चर्चा आता राजकीय वर्तुळात ऐकावयास मिळत आहे. तिसरे नाव आहे मंत्री दत्तात्रय भरणे यांचे. पुणे जिल्ह्यातील इंदापूर विधानसभा मतदारसंघात अजित पवार यांच्या राष्ट्रवादीचे मंत्री दत्तात्रय भरणे यांनी सलग 3 वेळा विजय मिळवत हॅट्रिक केले असून यापूर्वी सोलापूरचे पालकमंत्रीपद त्यांनी सांभाळलेले आहे. त्यामुळे पालकमंत्रीपदाच्या वाटपात सोलापूरचे पालकमंत्रीपद अजित पवार यांच्या राष्ट्रवादीकडे गेल्यास मंत्री दत्तात्रय भरणे यांना शेजारच्या जिल्ह्यात असल्यामुळे पालकमंत्रीपदावर संधी मिळू शकते. अशा प्रकारे सोलापूर जिल्ह्याच्या पालकमंत्रीपदासाठी भाजपचे 2 व अजित पवार यांच्या राष्ट्रवादीचे 1 मंत्री यांचे नाव आघाडीवर आहे. याबद्दल तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंट करा. सोलापूरचा पालकमंत्री कोण होईल? धन्यवाद.